छान अशी देवपूजा वगैरे करून घेतलेली आणि देवपूजा केल्यानंतर घरामध्ये अगदी प्रसन्न असं वातावरण होतं. परंतु या अगोदर पिल्लूचा आणि यांचा टिफिन बनवून दिलेला होता आणि त्यानंतर देवपूजा वगैरे करून घेतली. आणि आज आमच्या सोसायटीमधली जी पाण्याची मोटर आहे ना बोरची, ती खराब झालेली होती, त्यामुळं पाणी गेलेलं होतं आणि कामांचा बऱ्यापैकी गोंधळ झाला, त्यामुळे जास्त काही मी व्हिडिओ शूट वगैरे केलेलाच नाही. जर मी व्हिडिओ शूट करत बसलेले असते तर कामं तर पूर्णच राहून गेलेली असती. घरातली कामं वगैरे आवरून घेतली आणि तोपर्यंत दुपारी एवढा जोरजोरात पाऊस येत होता. अचानक वातावरण खराब झालं आणि खूप जोरजोराचा पाऊस येऊ लागला. तर मी कपडे वगैरे काढून घेतले आणि दोरीवरती टाकून दिले. त्यानंतर आता मी व्हिडिओला संध्याकाळी सुरुवात केलेली आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे संकष्ट चतुर्थी, तर तुम्हा सर्वांना संकष्ट चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आता संध्याकाळचे सहा वाजलेत आणि मी किचनमध्ये आले. आता मला स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे. तर आज मी बनवणार आहे, म्हणजे फर्स्ट टाईम ट्राय करणार आहे कलाकंद. जर ती रेसिपी छान झाली तर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, नाहीतर नाही. आणि आजच्या स्वयंपाकामध्ये मी काय काय बनवणार आहे तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा.
ही रेसिपी मी पहिल्यांदाच ट्राय करणार होती, त्यामुळं म्हटलं आपण थोड्या प्रमाणामध्ये बनवून पाहूया, जर छान झाली तर नेक्स्ट टाईम जास्त प्रमाणामध्ये बनवू शकतो. तर अर्धा लिटर दूध घेतलं आणि पन्नास ग्रॅम पनीर ते खिसून छान घेतलेलं आहे आणि ते आता दुधाला उकळी आल्यानंतर त्यामध्ये टाकून देते. ट्रायपॉडला काही मोबाईल लावलेलाच नव्हता आणि कामाची जरा गडबड झाली होती पावसामुळं आणि पाण्यामुळं. तर पिलूची घाई वेगळीच, माझी घाई वेगळीच, म्हणजे जो तो ज्याच्या त्याच्या घाईमध्येच असतो. कामं काही नसली तरी चालतील, परंतु घाई मात्र घरामध्ये चालूच असते. तर इथं आता पनीर टाकून घेतले, छान व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि आता सव्वा सहाला पाणी आले. दिवसभर पाणी नव्हतं, परंतु सकाळी सोसायटीच्या ग्रुपवरती थोडा म्हणजे मेसेज होता की पाणी भरून ठेवा, तर दोन तीन बकेटी मी भरून ठेवल्या, त्यामुळे मला त्या दिवसभर पुरल्या आणि कामं झाली होती, त्यामुळं काही टेन्शन नव्हतं. तर आता इथं दुधामध्ये मी छान अशी एक वेलची कुटून घेतली बारीक आणि ती टाकून घेतली. आणि मला म्हणजे तसं बऱ्यापैकी टेन्शनच होतं, बनेल की नाही बनेल की नाही, परंतु फायनली ते बनत आलेलं होतं. तेव्हा माझा कुठं जीवात जीव आला आणि मला खूप आनंद झालेला की आपण एखादी म्हणजे डे डेअरीमध्ये जी प्रोडक्ट मिळतात ते घरी ट्राय केल्यानंतर देखील अगदी छान असे बनतात. तर इथं बऱ्यापैकी दूध आटल्यानंतर त्यामध्ये मी दोन चमचे आता साखर टाकून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकून घेऊ शकता. आणि ही जी पूर्ण प्रोसेस आहे ना ती कमी गॅसवरतीच करायची आणि हलवत राहायचं, नाहीतर मग पातेल्याला वगैरे चिकटल. आता इथं मी पातेल्यामध्येच ठेवलेलं होतं, जर तुम्ही नॉनस्टिकच्या कढईमध्ये लावलं तर मग चिकटायचं वगैरे टेन्शन राहत नाही. आणि फायनली आपला कलाकंद रेडी झाला आहे आणि इथं मी आता प्लेटमध्ये काढून घेते.
तूप वगैरे काहीच नाही लावलं तरी देखील इतका छान झालेला होता. तर मस्त असं झालेलं आहे. आता त्यावरती थोडेसे पिस्त्याचे काप टाकून घेतले आणि आता ते थोडंसं प्रेस करून थंड होण्यासाठी जरा वेळासाठी ठेवायचं आहे. तर आपण एखादी रेसिपी ट्राय केली आणि ती एकदमच परफेक्ट जमली, त्यानंतर आपल्या जो चेहऱ्यावरती आनंद असतो तो खरंच खूप छान असतो. आज संकष्ट चतुर्थी होती, त्यामुळे म्हटलं गणपती बाप्पांना प्रसाद देखील होईल आणि छान जमलेली आहे तर आनंद तो वेगळाच काही. दिवाबत्ती करून घेतली, तुळशीला अगरबत्ती वगैरे लावून घेतली आणि रात्रीच्या स्वयंपाकाला सुरुवात केली. तर या इथं मी आता बनवत आहे मेथीची भाजी. आणि सध्या मेथीची भाजी म्हणजे तशी बाजारामध्ये छान फ्रेश भेटते आणि यांना दिसले की हे घेऊनच येतात, कारण यांना खूप जास्त आवडते आणि बिना डाळीची आवडते, त्याच्यामुळं मग इथं डाळ वगैरे काहीच न टाकता अगदी सिंपल अशी बनवत आहे. आणि पिलूला मी सांगत होते की पिलू म्हणजे टेस्ट कर आणि मला सांग की कसं झालेलं आहे. तर आता मी तुम्हाला त्याचा एक किस्सा सांगते की त्याच्यावरती पिस्त्याचे काप टाकले त्यामुळे तो थोडासा नाराज झाला आणि त्यानंतर त्याच्यावरती त्याला आहे ना चॉकलेट सिरप टाकून खायचं होता. तर मी खाऊ देत नव्हते, तर तो थोडंसं बोटावरती चॉकलेट सिरप घेऊन खात होता. म्हणजे ही जी मुलं आहेत ना खरंच खूप आगाऊ असतात आणि इथं अगदी आनंदाने म्हणजे त्याचं चालू होतं. आणि फायनली त्याने एका छोट्या बाउलमध्ये तो कलाकंद काढून घेतला, त्यावरती सिरप टाकला आणि पुन्हा तो खातोय.
हम्म, ठंडा भी चॉकलेटी भी है. Bye bye.
जेव्हा त्याने कलाकंदवरती म्हणजे चॉकलेट सिरप टाकून खाल्लं त्यानंतरचा जो त्याचा आनंद होता तो काही वेगळाच होता. तर इथं माझा स्वयंपाक झाला. साधी खिचडी बनवलेली होती मटकीची उसळ टाकून, कारण पिलू मटकीची उसळ खात नाही, त्यामुळे अशा वेगळ्या पद्धतीने त्याला खाऊ घालावी लागते, यासाठी मी त्या पद्धतीने बनवलेली होती. तर रेसिपी तुम्ही डिटेलमध्ये हवी असेल तर नक्की मला कमेंट करा.
आता आमचे जेवणं झालेत आणि कलाकंद खरंच इतका छान झाला आहे ना, म्हणजे मी पहिल्यांदा ट्राय केला परंतु खरंच खूप मस्त झाला आहे, म्हणजे अगदी प्युअर असा झालेला आहे. तर तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा, कशी वाटते ते देखील मला कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब देखील जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.